एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे बाजारभाव पाहूया. कलिंगड दहा ते वीस रुपये किलो. सीताफळ वीस ते सत्तर रुपये किलो. खरबूज पंधरा ते पस्तीस रुपये किलो. पपई दहा ते तीस रुपये किलो. मोसंबी दहा ते साठ रुपये किलो. लिंबू चार ते आठ रुपये किलो. संत्रा पन्नास ते शंभर रुपये. अंजीर पन्नास ते एकशे चाळीस रुपये किलो. ॲपल पंधरा ते चाळीस रुपये किलो. पेरू वीस ते पन्नास रुपये किलो. चिकू वीस ते पंचेचाळीस रुपये किलो. टमॅटो साठ ते अठरा रुपये किलो. कारलं तीस ते चाळीस रुपये किलो. शिमला मिरची वीस ते चाळीस रुपये किलो. दोडका वी तीस ते साठ रुपये किलो. हिरवी काकडी दहा ते बावीस रुपये किलो. पांढरी काकडी चौदा ते पंचवीस रुपये किलो. वांगी दहा ते चाळीस रुपये किलो. भारताची वांगी दहा ते तीस रुपये किलो. जळगावची वांगी दहा ते तीस रुपये किलो. हिरवी मिरची तीस ते साठ रुपये किलो. शेवगा पंचवीस ते ऐंशी रुपये किलो. भेंडी तीस ते साठ रुपये किलो. घेवडा दहा ते पन्नास रुपये किलो. फ्लावर दहा ते वीस रुपये किलो. कोबी आठ ते तेरा रुपये किलो. बीन्स पंधरा ते पंचेचाळीस रुपये किलो. चवळी बारा ते अठ्ठावीस रुपये किलो. भुईमुगाची शेंग वीस ते साठ रुपये किलो. राजमा वीस ते पस्तीस रुपये किलो. तोंडली तीस ते साठ रुपये किलो. आले पंचवीस ते पंच सेहेचाळीस रुपये किलो. डांगर भोपळा आठ ते बारा रुपये किलो. कवळा दहा ते पंचवीस रुपये किलो. बीट पाच ते बारा रुपये किलो. मुळा सात ते पंधरा रुपये गड्डी. गाजर दहा ते वीस रुपये किलो. डेमसी वीस ते अडतीस रुपये किलो. घोसाळे दहा ते तीस रुपये किलो. हिरवा वाटाणा वीस ते तीस रुपये किलो. मेथी तीन ते आठ रुपये प्रति गड्डी प्रति जोडी. कोथिंबीर तीन ते आठ रुपये प्रति जोडी. शेपू चार ते आठ रुपये प्रति जोडी. पालक पाच ते दहा प्रति जोडी. कांद्याचे बाजारभाव: नवीन कांदा दहा ते वीस, जुना कांदा आठ ते सोळा. बटाट्याचे बाजारभाव सात ते तेरा रुपये किलो. गवार पन्नास ते शंभर रुपये किलो. दुधी भोपळा दहा ते बावीस रुपये किलो. लसूण पन्नास ते दीडशे रुपये किलो. स्वीटकॉर्न आठ ते सतरा रुपये किलो. रताळी पंधरा ते पंचवीस रुपये किलो. कांद्याची पात पाच ते बारा रुपये पेंडी. भगवा झेंडू पंधरा ते चाळीस रुपये किलो. पिवळा झेंडू पंधरा ते पंचेचाळीस रुपये किलो. गुलाब साठ ते तीस रुपये किलो. डाळिंब एकशे दहा ते तीनशे चाळीस रुपये किलो. अशाच प्रकारचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा सात हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांच्या.